आता मम्मी काढते इथे. मी जास्तीत जास्त वरच्या काढायचा प्रयत्न करतो शिडीला, कारण जे हाताला भेटतात ते मम्मी व्यवस्थित काढतात. नमस्कार मित्रांनो, मी रोहन पवार TRPvlogs तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, मी आलो आहे आता गावी, म्हणजे गोव्याला होतो आम्ही 3 दिवस आणि त्याच्यानंतर मग आता गावी आलो आहे 2 दिवसासाठी. आणि आज जरा कामाला लागलो आहे इकडे. पप्पांनी एक काम दिलेलं आहे. मिरी आहेत, काळी मिरी, त्या आता वेलीवरून काढायच्या आहेत. आता वेल आहे, तुम्हाला दाखवतो मी. तर त्याच्याबद्दल मला थोडीफार माहिती कळालेली आहे, तर ती मला वाटलं की तुमच्यावर शेअर करायची, जेवढी मला माहिती आहे तेवढीच. तर तुम्हाला काही याबद्दल माहिती असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा, बाकीची माहिती मी तुम्हाला सांगतो. तर ही वेल आहे जी माडाला आम्ही तेव्हा चढवली होती, इथे बुंद्यावरून चढवतो. अशा आम्ही त्या एका माडाला आहेत आणि ह्या दुसऱ्या माडाला आहेत. सो ते आता काढून झालं तिकडच्या माझ्या मिरी, आणि आता मी इकडे काढलेल्या आहेत थोड्याफार. तर ह्या ज्या असतात ना, ह्या सुकवाव्या लागतात. सुकवल्यानंतर आपल्याला त्या काळी मिरी भेटणार तुम्हाला, आपण जी वापरतो मसाल्यांमध्ये वगैरे, तर ही काळी मिरी. तर या मिरीमध्ये 2 प्रकारच्या मिरी असतात. एक असते ती वेल, म्हणजे प्लांटप्रमाणे असते, जे माझ्या मागे बघता ती अशी, आणि एक असते ती झुडूपमध्ये असते, म्हणजे बुश मिरी बोलतात तिला. ती आपण बागेमध्ये किंवा घरी जे आपल्या कुंडी असते त्याच्यामध्ये आपण ती लावू शकतो. तर तीसुद्धा समजा तुम्ही लावली तर 2 वर्षांनी तुम्हाला चांगलं त्याचं मिरी लागते त्याला, आणि ती आपण सुकून वगैरे वाळून तुम्ही त्याचीसुद्धा उपयोग करून घेऊ शकता आपल्या मसाल्यांमध्ये. तर माझं हे झाड पण बाकी आहे अजून, हे नारळाच्या झाडाला पण जेवढ्या मिरी आहेत तेवढ्या काढायच्या आहेत अजून. आणि इकडे पण आहेत. हे दुसरं हे झालं, त्याला अजून एवढी वेल पकडली नाही आहे ती. इकडच्या काढायच्या अजून 1 2 3 माडं बाकी आहेत अजून. शक्यतो या मिरी आहेत ना आपण आंब्याच्या झाडाला, नारळाच्या झाडाला किंवा सुपारीच्या झाडाला लावू शकतो. कारण काय होतं, बाकीचे झाडं आहेत ज्यांची साली पडतात त्या झाडांना लावून उपयोग नाही, मग त्या वेलीसुद्धा पडल्या जाणार. त्याच्यामुळे फक्त मी तर बोलीन फक्त नारळ आणि सुपारीच्या झाडांना जास्त तुम्ही जर त्याला चढवलात वेली तर त्या पटकन धरू शकतात, नाही काय प्रॉब्लेम नाही, ते जास्त वेळ टिकूनसुद्धा राहतात. ते आता मम्मी काढते इथे. मी जास्तीत जास्त वरच्या काढायचा प्रयत्न करतो शिडीला, कारण जे हाताला भेटतात ते मम्मी व्यवस्थित काढतात. देठापासून आपल्याला तोडावं लागतात, जेणेकरून पुढच्या टायमाला पण त्याला मिरी पकडेल. मस्त.
हात जाईल तेवढाच काढ, मी काढेन बाकीचे.
सुकले ते आता.
ह्याच्यानंतर काय करता आपण? फक्त सुकवायचे ना?
सुकवायचं, तेल लावून सुकवायचं असतात.
तेल लावतात का?
असेच एकदा हां ते काढायचे, वेगवेगळे करायचे.
कोणतं तेल लावायचं?
खोबरेल तेल.
आणि किती दिवस ठेवायचे सुकत?
जेवढे जितके सुकतील तेवढे चांगले.
काळे होईपर्यंत.
काळे होईपर्यंत. भरपूर येतं याला मोसम.
भरपूर आहेत. नको. मस्त. तर मला बाकीच्या मिरी काढायच्या आहेत. वरती चढतो शिडीवर, काढायला घेतो फटाफट. अशी फक्त देठाकडून काढायची. मी तिथे पिशवी बांधली खाली, दिसत असेल ते नाही काय माहीत तुम्हाला. पिशवी जेणेकरून मला सारखं खाली उतरायची गरज नाही. पिशवीतच सगळे अख्खेच्या अख्खे टाकत आहे. जी तुम्ही ऑब्झर्व केलं का, याची एक पानंसुद्धा आपल्याला विड्याची पानं असतात ना तशीच दिसतात सेम, फक्त एवढंच ही जरा मोठी आहेत आणि खाऊ शकत नाही आपण. <laughs> चला तुम्ही पटापट काढून घेतो. एवढी मला काढायची अजून 2-3 झाडं बाकी आहेत, त्याच्यानंतर मग भेटू आपण. आता ह्या साईडची काढून झाली आहेत, तर इकडच्या बाकी आणि मागच्या साईडच्या बाकी आहेत थोड्या, पटापट काढून घेतो. तर या झाडांवर भरपूर काढली आहेत, तर दाखवतो मी तुम्ही किती काढली आहेत ते. एवढी काढली आहेत, पण अजून आहेत भरपूर वरच्या साईडला. जेवढा हात जातोय तेवढे काढतोय. असे लपून राहतात पानाखाली, त्याच्यामुळे दिसत नाही. हे किती आहेत अजून.
तर मला अजून एकदा परतवून लावायला लागेल शिडी इथे, तर ते भेटतील वरचे. तर आता बऱ्यापैकी मिरीवेलीवरून मिरी भेटल्यात आम्हाला. दाखवतो मी तुम्हाला किती भेटलेत. आता एवढ्या मिरी भेटल्यात. आता हे व्यवस्थित सुकवल्यानंतर कडकडीत उन्हामध्ये आपल्याला याच्यावरून काळी मिरी भेटणार आहे. बघा, आता ही सुकलेली ऑलरेडी होती याच्यामध्ये मिरीवेलीवरती, हे अजून सुकली पाहिजे, मग ती आपल्याला चांगली काळी मिरी अशी भेटणार. तर मार्केटमध्ये ह्या मिरीला भरपूर व्हॅल्यू आहे, मसाल्याच्या ह्याच्यामध्ये वापरतात. तर आता मला पण एवढा रेट माहीत नव्हता, तर मम्मी बोलते की 100 ग्राममध्ये मसाल्याच्या पॅकेटमध्ये 25 तरी दाणे असतात फक्त, आणि ते असतात 100 रुपयाप्रमाणे. आणि किलोभर तुम्ही बघायला गेलात तर किलोभरमध्ये फक्त 1000 रुपये ते 1200 रुपयामध्ये किलोने विकले जातात मिरी. तर साऊथला जास्त लागवड केली जाते यांची, म्हणजे दक्षिण भागात जास्त लागवड केली जाते, म्हणजे आपल्या कोकणात किंवा अजून केरळ बिरळ साईडला जास्त यांची लागवड केली जाते, कारण ते दमट हवामान जास्त आहे. आणि मला जेवढी माहिती होती मी तुम्हाला ती सांगितलेली आहे. जर तुम्हाला अजून काही याबद्दल माहिती असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. या ब्लॉगचा आता आपण इथेच करूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असेल प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.